विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात अनेक घडामोडी घडत आहेत. अशातच सर्वात मोठी घडामोड म्हणजे दिल्ली मद्यधोरण गैरव्यवहार प्रकरणात तब्बल एकशे सत्याहत्तर दिवस तिहार तुरुंगात असलेले मुख्यमंत्री arvind kejriwal यांना सर्वोच्च न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. अशातच आता arvind kejriwal हे जामिनावर तुरुंगात बाहेर आले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा तर्कवितर्क लावले जात आहेत. अशातच आता केजरीवाल बाहेर येताच त्यांनी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना एक सर्वात मोठी घोषणा केली आहे. तर येत्या दोन दिवसात मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे, असं arvind kejriwal म्हणाले आहेत. केजरीवालांच्या या घोषणेमुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. तसेच देशाच्या राजकारणात देखील या घोषणेमुळे चर्चांना उधाण आलंय. मात्र आता सर्वांना प्रश्न पडला असेल की केजरीवाल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यावर दिल्लीचा पुढचा मुख्यमंत्री कोण असणार? तसेच arvind kejriwal यांनी राजीनामा देण्याची घोषणा नेमकी का केली असेल? दिल्ली विधानसभेची निवडणूक जवळ आल्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला असेल का? तसेच त्यांच्या या निर्णयामागे नेमकी काय कारणं आहेत? या संदर्भात आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांनी मुख्यमंत्री पदाच्या राजीनाम्याची घोषणा करून राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. केजरीवाल दोन दिवसात मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहेत असं त्यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. एकीकडे त्यांच्या विरोधकांकडून हे सगळं नाटक असल्याचा मोठा आरोप केला जात असताना त्यांच्या मित्रपक्षांकडून मात्र त्यांच्या या निर्णयाचं समर्थन देखील केलं जात आहे. मात्र आता केजरीवाल यांचा हा निर्णय मोठी राजकीय खेळी ठरते की नुकसान करते हे स्पष्ट होण्याआधीच आता राजधानीची सूत्र कुणाच्या हाती जाणार याची चर्चा होऊ लागली आहे. तर अशातच आता केजरीवाल यांनी राजीनामा दिल्यानंतर आम आदमी पक्षातील काही नावं यासाठी पुढेही येऊ लागली आहेत. अरविंद केजरीवालांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केल्यानंतर आपमधून कोणाची नावं मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहेत, तर त्यामध्ये गोपाल राय, आतिशी मार्लेना, कैलाश गहलोत, सौरभ भारद्वाज, इम्रान हुसेन यांची नावे पुढे आले आहेत. तर गोपाल राय हे सध्या आम आदमी पार्टीचे संयोजक आहेत. केजरीवालांच्या अनुपस्थितीत ते पक्ष संघटनेचं कामकाज पाहतात. आतिशी मार्लेना हे दिल्लीच्या सार्वजनिक बांधकाम आणि शिक्षण मंत्री म्हणून काम पाहत आहेत. कैलाश गहलोत यांच्याकडे एकूण आठ खाती आहेत. यामध्ये कायदा, न्याय आणि विधिमंडळ व्यवहार, वाहतूक, प्रशासकीय सुधारणा, माहिती आणि तंत्रज्ञान, महसूल, वित्त आणि नियोजन या खात्यांचा समावेश आहे. तसेच सौरभ भारद्वाज यांच्याकडे सध्या दक्षता, सेवा, आरोग्य, उद्योग, शहरी विकास आणि पूर नियंत्रण आणि पाणी पुरवठा मंत्रालयाचा कारभार आहे. इम्रान हुसेन यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्रालयाचा कारभार आहे. तर आता arvind kejriwal यांनी राजीनामा दिला तर दिल्लीचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.